नमस्कार, शासन जी आर युट्यूब चॅनल आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आली मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचारी भत्त्यामध्ये बारा हजार रुपयाची वाढ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता म्हणा आहो. तत्पूर्वी मी आपला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजच्या नवीन अपडेट सहित पण चला सुरू करूया. सामान्य प्रशासन विभागाच्या अधिपत्याखाली शासकीय परिवहन सेवेत वरळी मुंबई येथील वाहन चालकाच्या धुलाई भत्त्यामध्ये वाढ करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर सर्वप्रथम आपण पाहूया प्रस्तावना. शासकीय परिवहन सेवा वरळी मुंबई येथील कार्यशाळेतील कर्मचाऱ्यांना व वाहन चालकांना संदर्भ दिन तीन शासन निर्णयान्वये दिनांक अकरा मार्च दोन हजार तेरा पासून दोनशे पन्नास रुपये प्रतिमहा इतका धुलाई भत्ता अनुज्ञेय आहे. शासकीय परिवहन सेवा वरळी कार्यालयातील वाहन चालकांना धुलाई भत्ता हा दिनांक अकरा तीन दोन हजार तेरा मध्ये निर्धारित केलेला असल्यामुळे त्यात कालावधीनुसार बदल करणे आवश्यक होते. तसेच संदर्भ क्रमांक तीन वरील शासन निर्णयान्वये शासन परिवहन सेवेतील वाहन चालकांना अकरा तीन दोन हजार तेवीस पासून दोनशे पन्नास रुपये इतका प्रतिमहा धुलाई भत्ता अनुज्ञेय आहे. शासकीय परिवहन सेवा वरळी येथील वाहन चालकांना अति महत्त्वाच्या व्यक्ती व अति महत्त्वाच्या व्यक्ती व विशेष मान्यवर व्यक्तींच्या बंदीसाठी जावे लागते, त्यामुळे त्यांना पांढरा गणवेश देण्यात आलेला आहे. पांढरा गणवेश नीटनेटका ठेवण्यासाठी दोनशे पन्नास रुपये प्रतिमहा इतका धुलाई भत्ता पुरेसा नाही. वरील दोन्ही बाबींना विचारात घेऊन शासकीय परिवहन सेवा वरळीच्या कार्यालयातील वाहन चालकांच्या धुलाई भत्त्यामध्ये वाढ करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. त्याबाबत खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. तर शासन निर्णय असा आहे, शासकीय परिवहन सेवेच्या वाहन चालकांना आता एक हजार रुपये प्रतिमहा एवढा धुलाई भत्ता मंजूर करण्यात येत आहे. शासकीय परिवहन सेवेतील वाहन चालकांना आता दोनशे पन्नास ऐवजी एक हजार प्रतिमहा एवढा धुलाई भत्ता मंजूर करण्यात येत आहे. खालील अटीच्या अधीन राहून धुलाई भत्ता मंजूर करण्यात येत आहे. सर्व वाहन चालकांनी नियमितरित्या स्वच्छ धुतलेला गणवेश परिधान करणे बंधनकारक आहे. याबाबत नोंदणी कक्षातील कर्मचाऱ्यांना खातं जमा करावी. सर्व वाहन चालक नियमितपणे गणवेश परिधान करीत असल्याबाबत अंतिम खातं जमा करण्याची जबाबदारी नियंत्रक अधिकारी याची राहील. दरमहा वेतन देयकासोबत नियंत्रण चालकांना सर्व वाहन चालकांना नियमितपणे गणवेश परिधान करीत असल्याबाबत प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. याबाबतचा खर्च मागणी क्रमांक एक चार प्रधान शिष्य वीस सत्तर इतर प्रशासकीय सेवा चौदा परिवहन साधनाची खरेदी व परिरक्षण शासकीय परिवहन सेवा एक वेतन या उद्दिष्टाखाली मंजूर करून अर्थसंकल्पित तरतुदीतून भागवण्याची दक्षता कार्यालयाने घ्यावी. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासकीय युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.